ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई,
जोडते मनाची नाती आमची माती
आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
शेतकरी बांधवांनो नमस्कार. सध्या उन्हाळी भुईमुग लागवडीचा काळ हा अगदी जवळ आलेला आहे आणि त्या दृष्टीनं शेतकरी बांधव तयारीला सुद्धा लागलेले आहेत. पण या काळात भुईमुगाची लागवड नेमकी कशी करायला हवी, यासोबतच खतांच्या मात्रा कशा द्यायला हव्यात, याची फवारणी कशी असायला हवी आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे ते म्हणजे जमीन कशी असायला हवी, या सगळ्या गोष्टींचं व्यवस्थापन हा सुद्धा एक महत्त्वाचा भाग या पूर्ण प्रक्रियेतला असतो. यासोबतच हे सगळं व्यवस्थापन शास्त्रशुद्ध कसं असायला हवं याबद्दलची आपण सविस्तर माहिती आजच्या या कार्यक्रमातून जाणून घेणार आहोत. सध्या आपण कृषी विज्ञान केंद्र तोंडापूर, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली इथं आहोत आणि आपण या कार्यक्रमात उन्हाळी भुईमुगाच्या लागवडीचं तंत्रज्ञान याबद्दल माहिती जाणून घेऊच. पण या कार्यक्रमाला सुरुवात करूया एका ध्वनिचित्रफितीपासून.
उन्हाळी हंगाम म्हटलं की पाण्याची कमतरता, वाढतं तापमान आणि उत्पादन खर्चाची चिंता शेतकऱ्यांच्या मनात असते. मात्र योग्य नियोजन, सुधारित तंत्रज्ञान आणि शास्त्रीय मार्गदर्शन मिळालं तर उन्हाळी शेती देखील अधिक महत्त्वाची आणि नफ्याची ठरू शकते. अशाच पिकांपैकी एक महत्त्वाचं आणि नगदी पीक म्हणजे उन्हाळी भुईमुग. योग्य वाणांची निवड, बीज प्रक्रिया, पेरणीची अचूक वेळ, संतुलित खत व्यवस्थापन, पाणी नियोजन तसंच कीड रोग व्यवस्थापन या सर्व बाबींचा योग्य अवलंब केला तर भुईमुगापासून भरघोस उत्पादन घेणं नक्कीच शक्य आहे. मात्र यासाठी शेतकऱ्यांना शास्त्रीय माहिती आणि तांत्रिक मार्गदर्शनाची नितांत गरज आहे. याच अनुषंगानं आज आपण एका महत्त्वाच्या आणि मार्गदर्शक मुलाखतीच्या माध्यमातून उन्हाळी भुईमुग उत्पादन तंत्रज्ञान या विषयावर सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत आहेत हिंगोली कृषी विज्ञान केंद्रातील कृषी विद्या विभागाचे अनुभवी शास्त्रज्ञ श्री राजेश भालेराव सर, जे अनेक वर्षांपासून शेतकऱ्यांना आधुनिक शेती तंत्रज्ञानाबाबत मार्गदर्शन करत आहेत. या मुलाखतीतून आपण भुईमुगाचं अधिक उत्पादन कसं घ्यावं, खर्च कसा कमी करावा आणि नफा कसा वाढवावा या संदर्भात उपयुक्त आणि व्यवहार्य माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मग शेतकऱ्यांसाठी अत्यंत उपयुक्त ठरणाऱ्या या चर्चेला सुरुवात करूया.
शेतकरी बांधवांनो, आत्ताच आपण एक ध्वनिचित्रफीत पाहिली, यावरून आपल्याला आजच्या कार्यक्रमाची कल्पना आली असेलच. सध्या आपण तोंडापूरच्या कृषी विज्ञान केंद्र, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली इथल्या या परिसरात आहोत आणि आपल्यासोबत प्राध्यापक राजेश भालेराव सर आहेत. सर नमस्कार, आपलं स्वागत.
नमस्कार.
सर, आज आपण उन्हाळी भुईमुगाच्या लागवडीचं तंत्रज्ञान याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत.
बरोबर.
पण सद्यस्थितीचा विचार केला, महाराष्ट्र राज्याचा विचार केला तर सध्या उन्हाळी भुईमुग लागवड ही नेमकी कोणत्या स्थितीत आहे?
उन्हाळी भुईमुग लागवडचा जर आपण विचार केला आणि महाराष्ट्राचा जर विचार केला तर महाराष्ट्राचं अतिशय महत्त्वाचं असं हे गळीत धान्याचं पीक आहे आणि आपण सगळे जाणतात की खाद्यतेलामध्ये भुईमुग या पिकाचा नंबर 1 लागतो आहे. महाराष्ट्राचा जर विचार केला तर जवळपास 2,48,000 क्षेत्र, हेक्टर क्षेत्र, एवढं मोठं क्षेत्र आपल्या उन्हाळी भुईमुग किंवा भुईमुग लागवडीमध्ये आहे. त्यामध्ये खरीपामध्ये जवळपास 1.5 लाख हेक्टरवर या पिकाची लागवड होते आणि उन्हाळीमध्ये जवळपास 98,000 हेक्टरवर हे पीक जातं. परंतु याचा जर आपण विचार केला तर उत्पादकता मात्र ही आपल्याला उन्हाळीमध्ये जास्त मिळते, ती जवळपास 1600 किलोग्रॅम प्रति हेक्टरी एवढी जाते आणि खरीपामध्ये मात्र ती एक 13-14 क्विंटलपर्यंत मिळते प्रति हेक्टरी. आणि सरासर जर विचार केला महाराष्ट्राची उत्पादकता ही जवळपास 15 क्विंटल प्रति हेक्टरी एवढी आपल्याला मिळते.
म्हणजे हा काळ जर आपण बघितला तर जास्त उत्पादकता मिळवून देणारा काळ आहे आणि म्हणून या उन्हाळी भुईमुग पीक लागवड तंत्रज्ञानाकडे आपण थोडंसं जास्त लक्ष देऊन बघायला हवं.
अर्थात बरोबर.
पण याचे जर आपण मुख्य घटक बघितले तर लागवडीसाठी असे कोणते मुख्य घटक सांगता येतील की ज्याच्यावर शेतकऱ्यांनी जास्त काम करायला हवं?
बघा, आता पीक म्हटलं तर पूर्ण हवामानच त्याच्यामध्ये काम करत आहे आणि भुईमुगासाठी सर्वात महत्त्वाचे स्वच्छ सूर्यप्रकाश जो आपल्याला उन्हाळ्यामध्ये मुबलक प्रमाणात मिळतो.
मिळतो.
दुसरी गोष्ट, जी माती आहे ही जास्त भारी नसावी, ही हलकी ते मध्यम प्रकारची जमीन असावी. आणि सर्वात महत्त्वाचा जो फॅक्टर आहे की ज्याच्यामुळे आपल्याला भुईमुगाच्या उत्पादनामध्ये वाढ मिळू शकतो तो म्हणजे जमिनीचा भुसभुशीतपणा आणि जमिनीची निचरा. जमिनीचा निचरा जर चांगला असेल तर आपलं पीक खूप चांगलं येतं. त्यामुळे ह्या गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहे. आणि अजून एक आहे की आपल्या जमिनीमध्ये चुन्याचं प्रमाण हे जितकं कमी असेल किंवा योग्य असेल तितकं आपल्याला चांगलं उत्पादन याच्यामध्ये मिळू शकतं. त्यामुळे स्वच्छ सूर्यप्रकाश, हवा, उत्तम निचरा होणारी जमीन आणि अजून एक महत्त्वाचं आहे संरक्षित सिंचन. सिंचन असल्याशिवाय मात्र आपण हे पीक घेण्याचं टाळावं.
म्हणजे हे घटक जरी दिसताना सामान्य दिसत असले तरी ते तितकेच महत्त्वाचे आहेत आणि या घटकांच्या आधारे शेतकरी पुढचं जे व्यवस्थापन आहे ते करू शकतात.
अर्थात
पण पिकाच्या लागवडीच्या आधी जे आपण मशागत बघतो तर ती साधारण कशी करून घ्यायला हवी?
अगदी बरोबर. मशागतीचा अर्थ असा होतो की मशागत आपण मुळांसाठी करत असतो.
त्यामुळे मशागत जितकी चांगली आहे 50% आपण तिथे जिंकणार आहोत. आणि भुईमुगाचं पीक अर्थात नावामध्येच आहे, म्हणजे भुईमध्ये येणारं मूग, त्यामुळे तुमची जमीन ही भुसभुशीत असणं अतिशय आवश्यक आहे.
मूग.
त्यामध्ये तुम्ही जर उन्हाळ्यात जरी घेत असाल पीक तरी खरीपामध्ये किंवा पाऊस पडल्यानंतर आणि खरं म्हणजे रबीच्या आधी आपल्याला एक नांगरची पाळी आपल्याला द्यायची आहे, एक दोन वखराच्या पाळ्या आपल्याला द्यायच्या आहे, जमीन भुसभुशीत करायची आहे आणि जिथे पाण्याचा निचरा होत नाही अशा ठिकाणी मृदा आणि जलसंधारणाचे उपाय जे वेगवेगळ्या जमिनीसाठी वेगवेगळे आहेत असं करणं अतिशय आवश्यक आहे आणि पूर्व मशागतीमध्ये हे काम करणं फार आवश्यक आहे. अजून एक अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे की सेंद्रिय खतांचा वापर, कारण आपण म्हटलं की जमीन भुसभुशीत असणं फार आवश्यक आहे आणि जर जमीन भुसभुशीत ठेवण्याचं काम जर कोणी करत असेल तर ते म्हणजे सेंद्रिय पदार्थ. मी सेंद्रिय खत म्हणत नाही, सेंद्रिय पदार्थ. त्यामुळे शेतकऱ्यांकडे ज्याही प्रकारचे सेंद्रिय पदार्थ अवेलेबल असतील, मग ते शेणखताच्या मार्फत असेल, हिरवळीच्या खताच्या मार्फत असेल किंवा गांडूळ खत असेल, तर त्याचा वापर आपण जरूर या पिकासाठी करावा.
म्हणजे हे अगदी महत्त्वाचे मुद्दे आहेत. जमीन भुसभुशीत ठेवणे हे जास्त महत्त्वाचं आहे आणि तुम्ही सांगितलं तसं भुईमुग म्हणजे नावातच आपल्याला अर्थ कळतो की भुईचा त्यामध्ये महत्त्वाचा रोल राहतो आणि त्याखाली येणारं हे जे पीक आहे त्याच्याबद्दल आपण बोलतो आहोत.
अर्थात
पण पीक जर आपल्याला उत्तम आणायचं असेल तर त्यासाठी वाणसुद्धा आपल्याला उत्तम निवडावे लागतील. तर सध्याच्या काळात तुम्ही अशा कोणत्या वाणांबद्दल सांगाल की जे शेतकऱ्यांसाठी फायदेशीर ठरतील?
अतिशय महत्त्वाचं आहे. आणि आज जे आपल्याला भुईमुगाची उत्पादकता चांगली मिळते आहे ती आपल्या सरकारी यंत्रणांनी जे वाहने विकसित केलेले आहेत, मग त्याच्यामध्ये चारही कृषी विद्यापीठ आहेत, काही प्रायव्हेट संस्था आहेत, तर त्यांचे वाण आणि दरवर्षी नवीन वाण येतो आहे. ट्रॉम्बेसारखे संस्था असतील, काही शेतकऱ्यांची संस्था, तर याच्यामध्ये काही वाण असे आहेत की जे आपण खरीप किंवा रब्बी किंवा उन्हाळीमध्ये घेऊ शकतो. जसं शेतकऱ्यांच्या अगदी पसंतीस उरलेलं वाण म्हणजे टॅग 24, म्हणजे ट्रॉम्बे अकोला ग्राउंडनट 24 हा एक वाण आहे. नवीन वाणामध्ये फुले चैतन्य हा एक वाण आलेला आहे, त्यानंतर फुले मोरणा हा वाण आलेला आहे, फुले उन्नती, फुले भारती असे वेगवेगळ्या प्रकारचे वाण या पिकामध्ये आलेले आहेत. आणि मला सांगताना आनंद होतो की त्या त्या भागाकरिता कृषी विद्यापीठाने शिफारस केलेले वाण आहेत, हे वाण आपण जरूर करावे. आता एक पुन्हा एक गोष्ट आहे की आपण सगळे जाणतोय की आजकाल जमिनीचा कस हा कमी कमी होत चाललेला आहे आणि पिकं विशेषतः भुईमुगाचं पीक हे आपण खाद्यतेलामध्ये सर्वात जास्त त्याचा वापर होतो. त्याच्यामध्ये बायोफोर्टिफाईड व्हरायटीज पण आलेल्या आहेत, ज्याच्यामध्ये जैवयुक्त घटक हे आधीच इन्कॉर्पोरेट त्याच्यामध्ये केलेले आहे आणि त्याला व्यावसायिक पण चांगला रेट आहे आणि शेतकऱ्यांचा सुद्धा याच्यामध्ये फायदा होईल. असे गिरनार 4 आणि गिरणार 5 असे एक वाण आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांनी या वाणांचा सुद्धा लागवडीसाठी वापर करावा. आजच्या परिस्थितीला पाहिलं तर नंबर 1 व्हरायटी जी जुनी व्हरायटी आपण टॅग 24 आहे, तर ही ह्या वाण आपण जरूर त्याच्यामध्ये घ्यावेत.
म्हणजे सध्याच्या काळात या वाणांवर शेतकऱ्यांनी काम केलं आणि त्यांना जर पसंती दाखवली तर येणारं त्यांचं पीक हे त्यांना चांगला फायदा मिळवून देऊ शकतं.
बिलकुल, अर्थात.
यासोबतच सर, वाण आपण निवडल्यानंतर त्याची जी बीज प्रक्रिया आहे ती कशा पद्धतीनं करायला हवी आणि सुरुवातीच्या काळात ज्यावेळेस आपण लागवड करतो तेव्हा नेमकी काय काळजी घ्यायला हवी?
बघा, बीज प्रक्रिया नुसतं उन्हाळी भुईमुगच नाही, तर मी म्हणतो तुम्ही जेही पिकं घेताय तुमचं बीज प्रक्रिया करणं फार आवश्यक आहे. याच्यामध्ये शेतकऱ्यांनी FIR म्हणजे त्या अर्थाचा FIR नाही, तर FIR करणं अतिशय आवश्यक आहे. त्यामध्ये सर्वात पहिली जी आहे, आपण सगळे जाणतात की भुईमुग आहे याचा एक नंबरचा दुश्मन आहे टिक्का रोग, जो बुरशीजन्य आजार आहे, मूळकूच, खोडकूच हे होऊ नये म्हणून आपण बीज प्रक्रिया करणं फार आवश्यक आहे. त्याकरिता सर्वात पहिले आपल्याला जैविक बुरशीनाशकाची बीज प्रक्रिया करणं आवश्यक आहे, ज्याला फंजीसाईड म्हणतो, FI म्हणजे इन्सेक्टिसाईड. आता तसं पाहिलं तर उन्हाळी भुईमुगामध्ये रोग आणि किडींचा प्रादुर्भाव त्या मानाने कमी असतो, पण तरीसुद्धा आपल्याला एक इन्सेक्टिसाईडची त्याच्यामध्ये बीज प्रक्रिया करणं आवश्यक आहे. आणि तिसरं महत्त्वाची गोष्ट की रायझोबियम म्हणजे फंजीसाईड, इन्सेक्टिसाईड, रायझोबियम FIR याची बीज प्रक्रिया करणं फार आवश्यक आहे. आता फंजीसाईडमध्ये आपल्याला जैविक फंजीसाईड म्हणजे जैविक बुरशीनाशक आहे, त्यामध्ये ट्रायकोडर्मा नावाचं जे बुरशीनाशक आहे अतिशय उत्कृष्ट असं बुरशीनाशक आहे, जे स्वस्त आहे आणि आपल्या जमिनीसाठी अतिशय उपयुक्त आहे. त्याची 5 मिली प्रति किलो बियाणे या प्रमाणात आपण बीज प्रक्रिया करावी. त्यानंतर जर तुम्हाला तुमच्या शेतावर तुमचं ऑब्झर्वेशन असेल, शेतकऱ्यांचं काही निदर्शनास आलं असेल की रस शोषण करणाऱ्या किडी आहेत, तर अशा ठिकाणी आपण एखादा आंतरप्रवाही कीटकनाशकाची 2 मिली प्रति किलो बियाणाला करू शकतो. परंतु न चुकता करण्याची बीज प्रक्रिया म्हणजे रायझोबियम, कारण हवेतलं जे नत्र आहे ते नत्राचं फिक्सेशन करण्याचं काम फुकट हे आपले जीवाणू करत असतात. तर आपल्याला काही करायचं नाही, फक्त जीवाणू त्याच्यासोबत जायचं आहे. आणि हे आपल्याला कडधान्यवर्गीय म्हणजे गळीतधान्यवर्गीय पीक आहे आणि जे भुईमुगाचं पीक आहे हे हवेतलं नायट्रोजन फिक्स करते, त्यामुळे रायझोबियमची बीज प्रक्रिया करणं अतिशय आवश्यक आहे. त्याकरता 5 मिली प्रति किलो बियाणे या प्रमाणात बीज प्रक्रिया आपण करणं अतिशय आवश्यक आहे.
पण बियाण्याची निवड केली, बीज प्रक्रिया केली, त्यानंतरचा टप्पा येतो तो म्हणजे पेरणीचा. तर तो करताना काय काळजी घ्यायला हवी?
पेरणी करताना एकच महत्त्वाचं आहे की याचं बियाणे आहे नाजूक, त्यामुळे जास्त खोलीवर पडणार नाही, याची एवढी काळजी आपल्याला घेणं फार आवश्यक आहे. एक 5 सेंटीमीटर अंतर खोल आपल्याला पडलं पाहिजे. साधारणतः थंब रूल असा आहे की त्या बियाण्याचं जे डायमीटर राहते त्याच्या दुप्पट किंवा चौपट आपल्याला ते पडलं पाहिजे. हे प्रत्येक पिकाबद्दल आपल्याला माहिती पाहिजे. पेरणी करताना आपण दोन पद्धतीचा वापर भुईमुग पिकामध्ये करू शकतो. एक तर आपण सरत्याने किंवा ट्रॅक्टरमध्ये डायरेक्ट पेरू शकतो आपण. दुसरी गोष्ट टोकन पद्धत. टोकन पद्धतीद्वारे आपण करू शकतो, परंतु पद्धत कुठली असो, दोन ओळीतलं अंतर हे 30 सेंटीमीटर आपल्याला ठेवायचं म्हणजे 1 फूट, आणि दोन रोपातलं अंतर हे 10 सेंटीमीटर म्हणजे 4 इंच आपल्याला याच्यामध्ये ठेवायचं आहे. आता काही ठिकाणी जसं मी मगाशी म्हटलं की भुईमुगाचं पीक हे मध्यम ते हलक्या जमिनीवर घ्यायचं, परंतु तुमच्याकडे भारी जमीन आहे आणि पाण्याची सोय आहे आणि तुम्हाला भुईमुग घ्यायचं आहे, तर अशा वेळेस आपण BBF रुंद सरीवरंबा पद्धत ही अतिशय पॉप्युलर झालेली पद्धत आहे.
घ्यायचंय.
या पद्धतीने सुद्धा टोकन पद्धतीनं या पिकाची लागवड आपण करू शकतो. परंतु एकच याच्यामध्ये गमक आहे की ते म्हणजे दोन रोपातलं अंतर आणि दोन ओळीतलं अंतर हे आपण तेवढं मेंटेन करावं, जेणेकरून प्रति एकरी जे प्लांट पॉप्युलेशन आहे ती मेंटेन होईल.
म्हणजे पेरणी करताना किती खोली अपेक्षित आहे त्याचा विचार करायला हवा आणि जे अंतर आहे म्हणजे ओळींमधलं अंतर सुद्धा आणि दोन पिकांमधलं अंतर हे सुद्धा शेतकऱ्यांनी जर मेंटेन केलं तर त्याचा चांगला रिझल्ट पिकाच्या वाढीमध्ये बघायला मिळू शकतो.
अर्थात हां, अर्थात
सर, अगदी सुरुवातीला तुम्ही सांगितलं होतं की महत्त्वाच्या घटकांमध्ये सिंचन हा एक महत्त्वाचा घटक यामध्ये आपल्याला दिसून येतो. तर भुईमुगाच्या लागवडीसाठी आणि प्रामुख्याने बघितलं तर उन्हाळी भुईमुगासाठी सिंचनाची सोय कशी असायला हवी?
सिंचनामध्ये जर तुमच्याकडे ड्रीप इरिगेशन असेल किंवा स्प्रिंकलर असेल, हे दोन्ही आपल्याला चालू शकतात. स्प्रिंकलरचा पाण्याचा अर्थ असा होतो की जमिनीमध्ये वापसा कंडिशन पाहिजे आणि कम्पॅरेटिव्हली जर पाहिलं आपण तर भुईमुगाला कमी पाणी लागतं तसं पाहिलं म्हणजे 10 हेक्टर सेंटीमीटर एवढंच पाणी, म्हणजे अगदी साध्या भाषेत म्हणायचं 10 लाख लिटर प्रति एकरी हेक्टरी एवढं पाणी आपल्याला या पिकाकरता लागतं. याच्यामध्ये कमीत कमी 4 पाण्याच्या पाळ्या, म्हणजे हे जवळपास 3 ते 4 महिन्याचं पीक आहे, तर 4 पाण्याच्या पाळ्या आपल्याला द्यायचं आहे. सुरुवातीला महत्त्वाचं की पहिले पहिले आपल्याला वापसा पाहिजे, परंतु 8 ते 21 दिवस याच्यामध्ये थोडा ताण बसला पाहिजे, जेणेकरून आरे आपल्याला सुटतील. म्हणजे पाणी आहे म्हणून देत राहायचं असं केल्यानेही उत्पादनात घट येऊ शकते, परंतु विशेषतः आऱ्या सुटताना, दाणे भरताना आणि मॅच्युरिटीला या 3 स्टेजला मात्र आपल्याला पाणी देणं अतिशय आवश्यक आहे. पाणी किती द्यायचं आहे आपल्या जमिनीची कंडिशन बघून, वापसा पाहून, हे प्रत्येक शेतकऱ्याच्या जमिनीनुसार बदलेल. कुठे 3, कुठे 4, कुठे 6 पाळ्या आपल्याला जातील, परंतु तुम्ही कोणत्या पद्धतीनं पाणी देतायत आणि पिकाची गरज काय यानुसार जर आपण सिंचन केलं तर निश्चितच आपल्या उत्पादनामध्ये भरघोस असं वाढ मिळू शकते.
म्हणजे पिकांची गरज बघणं हे जास्त महत्त्वाचं आहे.
अर्थात
म्हणून पाणी जर अतिप्रमाणात दिलं तर ते नुकसानीचं ठरू शकतं आणि काही वेळेस थोडासा ताण सुद्धा पिकांना सहन करणं गरजेचं आहे आणि जर तो त्याला योग्य ताण, ती जर वेळ त्याला योग्य प्रमाणात दिली तर आपल्या पिकाची चांगली वाढ होऊ शकते.
अगदी बरोबर, त्याला द्यावंच लागेल. दिली.
पण ज्यावेळेस आपल्या पिकाची वाढ व्हायला सुरुवात होते तर त्या दरम्यान आपल्याला काही मशागतीची कामं ही करावी लागतात का?
आंतरमशागतीच्या कामासाठी दोन उद्देश याच्यामध्ये आहेत. एक तर जर तण आलं तर विशेषतः खरीप आणि रबीमध्ये तण येतात, उन्हाळ्यामध्ये एवढा प्रादुर्भाव जाणवत नाही, परंतु त्याच्यामध्ये आपण एक कोळपणी, निंदणी यासारखे पिकं आपण करावे, जेणेकरून रोग आणि कीड कमी होतील, तणांचा प्रादुर्भाव कमी होईल, खाली जमीन भुसभुशीत राहील आणि हवा खेळती राहील. ऑक्सिजन अतिशय महत्त्वाचे आहे. आजकाल सगळे सेंद्रिय कर्ब कर्ब म्हणतात, परंतु ऑक्सिजनचा विचार तिथे झाला पाहिजे. त्यामुळे जितकं जास्त ऑक्सिजन झाडाला मिळेल तेवढं चांगलं आहे.
या पद्धतीने शेतकऱ्यांनी काळजी घ्यायला हवी. आता तुम्ही फवारण्यांबद्दल बोलात, या पिकाचा जर आपण विचार केला तर काही किडींचा सुद्धा प्रादुर्भाव यावर आपल्याला दिसून येऊ शकतो, तर त्या काळात शेतकऱ्यांनी कोणत्या फवारण्या घ्यायला हव्यात?
बघा, कीड आणि रोगाचा जर आपण विचार केला तर आपण जर योग्य प्रकारे बीज प्रक्रिया केली 40% तिथे आपल्याला रिझल्ट्स मिळतो. दुसरं, भुईमुग या पिकावर मावा, तुडतुडे यासारखे किडे येतात आणि टिक्कासारखा रोग येतो आणि शेंगा पोखरणाऱ्या अळ्या, एवढे 3-4 जर आपण कीड सोडले तर विशेष काही कीड आपल्याला याच्यामध्ये सतत नाही. याकरता शेतकऱ्यांनी एकात्मिक कीड व्यवस्थापन आणि रोग व्यवस्थापन याचा अवलंब आपल्याला करायचा आहे. पण आता काय होतं की सुरुवातीलाच कीटकनाशक जाते, तसं न करता सुरुवातीला आपण सर्वे करावा. प्रकाश सापळे आहेत, कामगंध सापळे आहेत, चिकट सापळे आहेत, याचा वापर आपण करा, लाईट ट्रॅपचा वापर आपण करू शकतो, काही प्लांट इंडिकेटर्स आहेत त्याचा वापर आपण करू शकतो. आणि त्या पिकाची ETL level म्हणजे नुकसान करण्याची पातळी हे ओळखून आपण त्यानुसार त्याचं नियोजन करू शकतो. आणि त्यामध्ये जसं किडींसाठी जे आहेत क्विनॉलफॉस आहे 2 मिली प्रति लिटर पाण्यामध्ये टाकून आपण सुरुवातीला फवारणी करू शकतो. निंबोळी अर्काचा वापर आपण याच्यामध्ये करू शकतो. आणि रोगाचा जर आपण विचार केला तर त्यामध्ये टिक्कासारखे रोग आहेत जे आपल्याला सुरुवातीला जेव्हा आपण बीज प्रक्रिया करतो त्याच्यामध्ये आपल्याला ते कव्हर करता येतात. आणि नंतर जर आपण केलं तर टॅबिकोनाझोल आहे, हेक्झाकोनाझोल आहेत, याचा आपण 2 ग्रॅम प्रति लिटर पाण्यामध्ये टाकून याची फवारणी करू शकतो. पण फवारणी आणि रोग विशेष याच्यामध्ये नाही आहे. याच्यात सर्वात महत्त्वाचं आहे की वापसा कंडिशन आणि सूर्यप्रकाश हे दोन महत्त्वाचे घटक भुईमुगासाठी महत्त्वाचे आहेत.
वापसा आणि सूर्यप्रकाश या दोन महत्त्वाच्या घटकांवर हे पीक चांगलं बहरू शकतं.
सूर्यप्रकाश,
आणि तुम्ही सांगितलं तसं उन्हाळी भुईमुग पिकाला तसा किडींचा फारसा धोका नाहीये, पण वेळच्या वेळी आपल्याला काम सुद्धा करावं लागणार आहे. या व्यतिरिक्त
कारण की रोग आणि किडींचं सर्वात जो काय म्हणतात त्याला शत्रू म्हणता येईल किंवा शत्रूच म्हणता येईल, तो म्हणजे सूर्यप्रकाश आहे. सूर्यप्रकाशामध्ये जास्त काम करत नाहीत, त्यामुळे सूर्यप्रकाश जितका खेळता राहील, हवा जितकी खेळती राहील, म्हणजे येणार त्याचा अटॅक, परंतु प्रादुर्भाव कमी होईल आणि आपल्याला उत्पादन चांगलं मिळतं.
यासोबतच सर या व्यवस्थापनामध्ये खताचं महत्त्व सुद्धा तितकंच आहे. तर उन्हाळी भुईमुगात आपल्याला खतांच्या मात्रा कशा द्याव्या लागतात?
उन्हाळी भुईमुगामध्ये आपल्याला 10 किलो नत्र, 20 किलो स्फुरद आणि 20 किलो पालाश प्रति एकरी याच्यामध्ये द्यायचा आहे. अगदी साध्या भाषेत सांगायचं झालं तर 1 बॅग DAP आणि सल्फर 8 किलो प्रति एकरी पेरताना आपल्याला द्यायचा आहे. परंतु याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा जो आहे जिप्सम, हा आपले शेतकरी वापरत नाहीत. जेव्हा आऱ्या सुटतात तेव्हा एकरी 100 ते 125 किलो जिप्सम, म्हणजे पीक जेव्हा 25 ते 30 दिवसाचं राहते त्यावेळी जिप्सम, परंतु माती परीक्षणावर आधारित आहे म्हणून द्यायचं नाही, पुन्हा सांगतो, तर जिप्सम आपण जरूर याचा वापर करावा. 10 किलो नत्र, 20 किलो स्फुरद, 20 किलो पालाश प्रति एकरी पेरतानाच हा डोस द्यायचा आहे. आणि 125 किलो जिप्सम ही जेव्हा आऱ्या सुटतात आपल्या तेव्हा आपल्याला द्यायची आहे. सोबतच तुम्ही जैविक पद्धतीने जर करत असाल तर जीवामृत, याचा बीजामृत याचा सुद्धा वापर याच्यामध्ये आपण करू शकतो.
म्हणजे या महत्त्वाच्या खतांच्या मात्रा जर आपण वेळच्या वेळी त्यांना दिल्या तर पिकावर कोणताही ताण येत नाही, उलट त्याची वाढ चांगली भरघोस होते आणि इतर गोष्टींचा प्रभाव किंवा परिणाम आपण म्हणू शकतो तो सुद्धा आपल्या पिकांवर दिसून येत नाही. यासोबतच सर, हे पूर्ण व्यवस्थापन जरा अगदी शेतकऱ्यांना आपण अगदी सोप्या भाषेत सांगितलं, पण यासोबतच अशा काही गोष्टी आहेत का की ज्याच्यावर त्यांनी थोडासा भर दिला तर त्यांना अजून चांगलं पीक घेता येऊ शकतं?
भुईमुगाचं जर तुम्हाला चांगलं उत्पादन घ्यायचं असेल तर एकच महत्त्वाचं आहे, तुमची मशागत. पुन्हा मी ते सांगतोय, खूप सगळं काही केलं आणि माती खूप चिकट झाली आहे तर रिझल्ट्स मिळणार नाही. म्हणजे आपल्याला आपल्यानुसार काम नाही करायचं, त्या पिकाची काय गरज आहे, तो त्याचा मेन पॉईंट, प्लस पॉईंट कोणता आहे, त्यांचे क्रिटिकल पॉईंट कोणता आहे. आणि भुईमुगाचं म्हटलं तर त्याला खालून स्पेस मिळाली पाहिजे, त्याला वापसा मिळाला पाहिजे, त्याला हवा मिळाली पाहिजे, जेणेकरून तो जो दाणा आहे हा दाणा वर तयार होत नाही, हा खाली तयार होतो. आऱ्या जे आहेत, आता काही ठिकाणी आऱ्या खाली जातात, 50% आऱ्या वर राहतात, 50% नुकसान नाही झालं का? तर आऱ्या जमिनीत घुसल्या गेल्या पाहिजे, तेवढी ताकद म्हणजे भुसभुशीतपणा. तर मला एकच म्हणायचं आहे की भुईमुगाचं जर उत्पादन घ्यायचं असेल तर तुम्ही हे तर ठीक आहे, लागवड तंत्रज्ञान it's okay, जमिनीवर जास्त मेहनत घ्या, जमिनीचा निचरा चांगला करा, जमीन भुसभुशीत करा, नसेल पॅक झाली असेल तर BBF तंत्राचा आपण वापर करा, हवा खेळती ठेवा, वापसा कंडिशन ठेवा, निचरा चांगला ठेवा, निश्चितच आपल्याला भुईमुगाचं उत्पादन खूप चांगले मिळेल.
सर, या पूर्ण व्यवस्थापनात शेतकऱ्यांकडून काही चुका होतात का आणि त्या टाळण्यासाठी तुम्ही त्यांना काय सांगाल?
खरं तर शेतकरी चुकत नाही, परिस्थिती अशा होतात की त्याला ते काम करावं लागतं. तर मला एवढंच म्हणणं आहे की चुका म्हटल्यापेक्षा आपण नियोजन पद्धतीने काम करावं आणि शेतीचे कामं वेळच्या वेळी करावे, एवढं जरी केलं तरी आपल्याला बरंच काही याच्यातनं मिळेल.
यासोबतच पीक हाती आल्यानंतर त्याची काढणी हा सुद्धा एक महत्त्वाचा टप्पा असतो, तर त्यावेळेस काय काळजी घ्यायला हवी?
भुईमुगाचा जर विचार केला तर त्याचे पानं पूर्ण पिवळे पडतात आणि जो शेंगाचा टरफल राहते ते तो करड्या रंगाचा होतो. अशा वेळेस शेतकऱ्यांनी त्याची काढणी करावी. काढणी केल्यानंतर साठवणीमध्ये चांगलं ऊन त्याला दाखवावं आणि एक चांगल्या स्वच्छ बारदानामध्ये हवेशीर जागेमध्ये त्याचा आपल्याला साठवण त्याची करावी.
म्हणजे काढणीच्या वेळेस सुद्धा या पद्धतीनं शेतकऱ्यांनी काम करणं
हो, कारण तिथे 5-10% नुकसान होतं.
होऊ शकतं आणि ते टाळायचं असेल तर व्यवस्थित व्यवस्थापन तिथे असणं आवश्यक आहे.
येस, आवश्यक.
यासोबतच सर, जे शेतकरी सध्या उन्हाळी भुईमुगाचा विचार करत असतील किंवा त्या दृष्टीने त्यांचं काम सुरू असेल तर त्यांना अशा काय महत्त्वाच्या गोष्टी तुम्ही सांगाल की ज्याचा त्यांना पूर्ण व्यवस्थापनात फायदा होऊ शकतो?
याच्यामध्ये एकच आहे की तुमच्याकडे सेंद्रिय खतं असणं अतिशय आवश्यक आहे. सिंचनाची सोय, याची तुम्ही सोय लावून ठेवा. ॲटलिस्ट तीन पाळ्या तुमच्या गेल्या पाहिजे, ते तुमच्याकडनं फार आवश्यक आहे. दुसरं, जिप्सम वेळेवर भेटत नाही, त्याची अवेलेबिलिटी आत्ताच तुम्ही करून ठेवा, कारण वेळेवर ते भेटत नाही आणि वेळ गेल्यावर त्याचा काही फायदा होत नाही. तर ह्या 4-5 गोष्टी जर आपण पाहिल्या, आणि वाण तर मिळतील, परंतु वाणाची सुद्धा ॲडव्हान्स बुकिंग आपण करून ठेवायला हवी.
नक्कीच, म्हणजे अगदी वाणापासून सुरू झालेला हा प्रवास, अर्थात आधीची मशागत, वाण, त्याच्यानंतरची बीज प्रक्रिया आणि सिंचनापासून ऑक्सिजनपर्यंत लेवल आपण कशी मेंटेन ठेवायला हवी, यासोबतच महत्त्वाच्या खतांच्या मात्रा आणि ज्या काही फवारण्या आहेत याबद्दल आपण खूप छान सोप्या भाषेत आणि सविस्तर माहिती शेतकरी बांधवांना दिलीत. सर, आपण खूप महत्त्वाचा वेळ दिलात आणि शेतकरी बांधवांपर्यंत ही महत्त्वाची माहिती पोहोचवलीत, त्याबद्दल आपले मनापासून आभार. धन्यवाद.
धन्यवाद सर.